बरोबर बरोबर बरोबर, सईद भाई. ओ पोलीस वाले काका, जरा चैन लावा ना.
थोडा मागे ना, मागे ना दादा.
शिंदे साहिब ही इस देश को नेतृत्व, Maharashtra का नेतृत्व कर सकते हैं, ये लोगों को दिखा दिया. तो ये बाला साहब के विचारों.
अरे आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे जय भवानी.
जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. जय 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 शिवाजी. जय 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 शिवाजी. जय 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 भवानी. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, एकनाथजी शिंदे साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथजी शिंदे साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब अंगार है, बाकी सब अंगार है. शिंदे साहेब अंगार है, बाकी सब अंगार है.
सेनेत तेव्हापासूनही पुन्हा एकदा तुमच्यावरही टीकेचा पारा जो आहे तो लावला होता, वाद प्रतिवाद होत होता. आज तुम्ही ज्या पक्षात आला आहे त्या पक्षाला मान्यता दिलेली आहे, काय भावना आहे?
खरं तर मी आज या ठिकाणी ठणकावून सांगू इच्छिते की आजचा हा विजय म्हणजे घराणेशाहीच्या विरोधातला लोकशाहीचा विजय आहे. आजचा हा विजय म्हणजे अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार होगा, हे सांगणारा आजचा विजय आहे. आजचा विजय बाळासाहेबांच्या स्वप्नपूर्तीचा विजय आहे. आजचा विजय आजपासून रामराज्याची सुरुवात आहे. आजचा विजय बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा विजय आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की इथून पुढे राजा राणीच्या पोटातून नाही जन्माला येणार, तर मताच्या पेटीतून जन्माला येणार. आणि नार्वेकर साहेबांनी सांगितलंय की लेजिस्लेचर पार्टी, विधिमंडळ पक्षाला त्यांनी मान्यता दिली. अहो, जे रोज उठून जे पेंग्विन राजकुमार आमच्या विरोधात ओरडत होते ना, घटनाबाह्य मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून आता त्याने आरशात तोंड बघून सांगावं की तुमचे पिताश्री हे घटनाबाह्य पक्षप्रमुख आहेत आणि तुम्ही कोणत्या पक्षाचे आहात, याचं उत्तर त्यांनी आम्हाला द्यावं की बाळासाहेबांची स्वप्नपूर्ती आज झाली की एक सामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री पदावरती आरूढ झाला आणि स्वतःच्या आसुरी सत्ताकांक्षापोटी ज्यांनी बाळासाहेबांनी निर्माण केलेली पक्षाची घटना पायदळी तुडवली त्या उद्धव वाकरेंच्या, होय मी वाकरेंच्याच म्हणतीये, त्या उद्ध्वस्त वाकरेंच्या तोंडावर मारलेली राज्यघटनेची सगळ्यात मोठी चपराक म्हणजे आजचा निर्णय आहे.
ताई, तुम्ही बाबासाहेबांचा उल्लेख केला. आज सुनावणी दरम्यान असंही म्हटलं गेलं की पक्षप्रमुख हे पद आणि पक्षप्रमुखाला एकालाच सगळे अधिकार दिले तर लोकशाहीचं उल्लंघन जे ते केलं जाऊ शकतं.
अगदी बरोबर आहे, कारण लोकशाहीमध्ये मेजॉरिटीला महत्व असतं. जिथे 67% आमदार आमच्या सोबत होते, 75% खासदार आमच्या सोबत होते, तिथं फक्त स्वतःच्या स्वप्नपूर्तीसाठी, स्वतःच्या सत्तेच्या स्वप्नपूर्तीसाठी उद्धव वाकरेंनी स्वतःकडे अधिकार घेतले.
घटनाबाह्य
आजच्या निकालामधून घटनाबाह्य पक्षप्रमुख उद्धवजी वाकरे हे स्वतःच डिस्क्वालिफाय झालेले आहेत आणि खरी शिवसेना ही एकनाथजी शिंदे साहेबांची आहे.
बोलणार.
रोल.
हे झालं का?
ओके ताई, अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची जीत झालेली आहे. काय सांगाल तुम्ही पहिली प्रतिक्रिया?
ही जीत आहे ही भारतीय संविधानाची आहे. हा विजय आहे हा संविधानाचा विजय आहे, हा विजय लोकशाहीचा आहे, हा विजय बाळासाहेबांच्या विचारांचा आहे. आणि आता संपूर्ण Maharashtra ला समजलं असेल की घटना बाह्य पक्षप्रमुख कोण आहेत आणि त्यांनी आणि त्यांच्या संपूर्ण येऊन दाखवावं की खरी शिवसेना ही आम्ही आहोत हे बघावं त्यांनी. आणि आता त्यांना समजेल की घटनाबाह्य म्हणजे काय असतं ते.
आता जे काही निर्णय झाला त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणण्यात आलं आहे की उद्धव ठाकरे यांना कुणालाही काढून टाकण्याचा अधिकार नव्हता. राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक घेणं अपेक्षित होतं, अशी कुठली बैठकही घेतली गेली नाही. मुळात शिवसेनेची 2018ची जे संविधान सांगितलं जात आहे ते संविधानच खोटं आहे, अस्तित्वात नाही, अशा पद्धतीचं मत नोंदवण्यात आलं आहे.
घटना होती. अगदी आम्ही केव्हापासून तेच सांगत होतो की आमची शिवसेना किंवा ही शिवसेना ही कायद्याच्या चौकटीत राहून बनवलेली शिवसेना आहे. फक्त तोंडाची वाफ दौडून या गोष्टी सिद्ध होत नाही, याच्यासाठी कायद्याची चौकट लागते. आणि आम्हाला पूर्णपणे खात्री होती की लोकशाहीमध्ये नंबर्सना महत्त्व असतं, आकड्यांना महत्त्व असतं आणि आकडे आमच्याबरोबर होते. आणि आता खरी शिवसेना देखील आमच्याच बरोबर आहे. धनुष्यबाण आणि शिवसेना आणि बाळासाहेबांचे विचार हे या शिवसेनेबरोबर आहेत, शिंदे साहेबांबरोबर आहेत.
या निकालानंतर ठाकरे गट सुप्रीम कोर्टात जाणार आहे.
पक्षप्रमुख असं कुठलं पदच नाही, शिवसेनेत पक्षप्रमुख असं कुठलं पदच नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य.
अगदी अगदी शिवसेना प्रमुख हे शिवसेनेमधलं पद होतं जे गोठवलं गेलं होतं. त्याच्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख हे पदच शिवसेनेत नव्हतं, हे निर्माण करण्यात आलं आणि ते घटनाबाह्य होतं हे असं आत्ताच माननीय नार्वेकर यांनी सांगितलेलं आहे. आणि आत्ता त्यांनी कालपासून जो रडायचा कार्यक्रम घेतलाय तो यापुढेही सुरू राहील, कारण जेव्हा त्यांच्या विरोधात निर्णय लागतो तेव्हा हा निर्णय ही लोकशाहीची हत्या असते.
हा संविधानाचा पराजय असतो, परंतु त्यांच्या बाजूने निर्णय लागला तर सर्व चांगलं असतं. मला वाटतं आत्ता त्यांना खरं कळेल की तुम्ही आता कुठल्या पक्षाचे आहात, तुमचं चिन्ह काय आहे, हे आता तुम्ही लोकांसमोर येऊन सांगायचं. आम्ही शिवसैनिक आहोत हे आम्ही छाती ठोकपणे सांगतोय की शिवसैनिक आम्ही आहोत.
काही टीकांचा पारा जो आहे तो चालूच होता.
ठाकरे गट सुप्रीम कोर्टात जाणार आहे.
काल पण थेट जेव्हा अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते तेव्हा थेट न्यायमूर्ती आरोपींना भेटतात, हे कुठलं?
अहो कोण आरोपी? आरोपी म्हणजे कोण? मग त्यांचे जे आहेत आमदार त्यांनाही आम्ही आरोपी म्हणू का? आरोपी कशाला म्हणतात हेही माजी मुख्यमंत्र्यांना कळत नाही का? माननीय नार्वेकर साहेब हे आमदार आहेत, आमदार म्हणून कामासाठी जाऊ शकत नाहीत का ते? आणि हे त्यांनी स्वतः येऊन सांगितलं मीडियामध्ये की मी माझ्या कामासाठी गेलेलो, माझ्या विधानसभेतल्या कामासाठी गेलेलो. तर मला असं वाटतं की आता अनेक गोष्टी, अनेक त्यांचा भोंगा, त्यांची पिपाणी सगळी वाजेल आता आणि त्यांना जे काही आमच्यावर आरोप करायचे ते करेल. पण आता आम्ही ठामपणे सांगतो, शिवसेना आम्ही आहोत, आम्ही शिंदे साहेबांबरोबर आहोत आणि आम्ही शिवसैनिक आहोत.
14 जे आमदार आहेत शिवसेना उबाठा गटाचे जे 14 रुके रुके हिंदी हिंदी
अरे उनके ऑपोजिट में जब भी कोई भी निकाल आता है तो वो मैच फिक्सिंग ही रहता है उनके लिए. अगर उनके साथ आता तो ये नहीं होता था.
14 आमदार आता निलंबित होतील असं दिसतं आहे उबाठा गटातले, त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
एक लक्षात घ्या, राष्ट्रीय कार्यकारिणी लवकरच होईल आणि त्यामध्ये हे पुढचे निर्णय घेतले जातील.
ठाकरे गट आता सुप्रीम कोर्टात जाणार आहे या निकालाविरोधात.
त्यांनी कुठेही जावं, परंतु लोकांच्या न्यायालयात हे सिद्ध झालेलं आहे की ते शिवसेना नाहीत.
त्यांनी अध्यक्षांनी एक की पक्षप्रमुख कुठलाही बंधनं टाकू शकत नाहीत, पक्षप्रमुखांनी बंधनं टाकले.
पक्षप्रमुख कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही, त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणीला लक्षात घेऊनच निर्णय घेतले पाहिजेत. त्याच्यामुळे त्यांनी जे काही निर्णय घेतले ते सगळे अवैध आहेत. इनफॅक्ट पक्षप्रमुख म्हणून ते स्वतःला जे म्हणवतात ते पदच अवैध आहे असं आता सांगण्यात आलेलं आहे.
पावसकर तेच घटनाबाह्य झाले.
रिझल्ट लागला आहे. सत्यमेव जयते. आज सत्याचा विजय झाला आहे. सत्याचा विजय झाला आहे. आज आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी जे निर्णय घेतलेले त्याला आज संविधानाने ही मान्यता दिली आहे आणि आमचा विजय झाला आहे.